नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, 3चा 0 घात त्याचाही तिसरा घात अधिक 3चा तिसरा घात आणि त्याचा 0 घात बरोबर किती, असा प्रश्न जर आपल्याला आला तर आपण हे कसं सोडवतो? 3चा 0 घात आहे म्हणून तो होईल 1. ज्या संख्येचा घातांक 0 असतो त्याची किंमत 1 असते. मग 3चा 0 घात 1 झाला, त्याचा तिसरा घात बरोबर अधिक इथं 3चा तिसरा घात 3 त्रिक 9, 9 त्रिक 27, 27 आणि त्याचा 0 घात, अशा पद्धतीने करू आपण. आणि 1चा तिसरा घात 1 येईल आणि 27चा 0 घात 1 येईल, म्हणून याचं उत्तर 2. असं जर तुम्ही सोडवलं तर हे चुकीचं होईल मित्रांनो. हे उत्तर कसं चुकीचं आहे आणि बरोबर उत्तर काय, तर पुन्हा एकदा मांडतो बघा. 3चा 0 घात त्याचा तिसरा घात अधिक 3चा तिसरा घात त्याचा 0 घात, अशा पद्धतीने सुरुवातीला आपण जी शेवटची घातांकित संख्या आहे ते सोडवणार आहोत. शून्याचा तिसरा घात, शून्याचा तिसरा घात केला तर उत्तर शून्यच येईल, म्हणजे हा पाया 3 जो आहे तोच राहिला, त्याचा घातांक 0 झाला. अधिक इथं पुन्हा जी घातांकित संख्या आहे सर्वात शेवटची ती घेणार, 3चा 0 घात तो 1 होईल, पाया जो आहे तोच राहिला, 3चा 1 घात. आता बघा 3चा 0 घात त्याचं उत्तर 1 अधिक 3चा 1 घात म्हणजे 3च आणि उत्तर आलं 4. तर हे आहे मित्रांनो बरोबर उत्तर. खूप साऱ्या मित्रांना घातांकित संख्या जर असतील, घाताचाही घातांक असेल तर अशा वेळी आपली चूक नेमकी कुठे होते हे लक्षात येत नाही आणि म्हणून त्यांचं उत्तर चुकू शकतं. आजच्या या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी तुम्हाला घातांकित संख्येचाही घातांक असेल तर ते घातांक कसे सोडवावे त्याचे नियम एकदम बेसिक पासून तुम्हाला समजावून देणार आहे. मला खात्री मित्रांनो आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला पुन्हा अशा घातांकाचाही घातांक असलेल्या संख्यांचे घातांक कसे सोडवावे याची अडचण राहणार नाही. बेसिक पासून समजून घेऊया मित्रांनो, पण त्याही अगोदर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल पहिल्यांदा सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपल्या चॅनलवर गणित एकदम सोप्या पद्धतीने समजावून दिलं जातं आणि जिथे जिथे गणिताबाबत तुमचा गोंधळ असेल तो गोंधळ कायमचा दुरुस्त करून दिला जातो. तर चला मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, सुरू करूया आजचा व्हिडिओ.
घातांकाचाही घातांक जेव्हा असेल मित्रांनो त्यावेळेस आपण तो घातांक कसा सोडवतो हे सुरुवातीला समजावून देतो. बघा, 2चा चौथा घात असेल आणि कंसाचा पुन्हा वर्ग असेल. बघा, इथं 2चा चौथा घात आहे, त्याला कंस केलाय, त्याचा पुन्हा वर्ग केलाय, घातांकाचाही घातांक आहे, बरोबर की नाही? आणि तुमच्या लक्षात यावं म्हणून मी इकडे पुन्हा दुसरा घातांकित संख्या मांडतो, 2चा चौथा घात त्याचाही वर्ग. तुमच्या लक्षात आलं असेल मित्रांनो, हे दोन उदाहरणं वेगवेगळी आहे, परंतु सोडवण्याची पद्धत मात्र खूप सारे मित्र दोन्हींसाठी सारखीच वापरतात. तर तसं नाही मित्रांनो, पहिल्यांदा समजून घ्या की हे सोडवायचं कसं आहे. बघा, इथं 2चा चौथा घात आहे आणि कंसाचा वर्ग आहे, कंसाचा घातांक 2 आहे, म्हणजे ह्या कंसामध्ये जेही असेल त्याचा घातांक 2 आहे, बरोबर की नाही? अशा वेळी मित्रांनो जेव्हाही कंसामध्ये काहीतरी, म्हणजे हा कंसातला पाया आहे, तर 2चा चौथा घात हा पाया आहे, त्याचाही वर्ग आहे. अशा वेळी कंसाचा वर्ग आहे म्हणून तो कंसाबाहेरचा जो घातांक असेल तो आतला जो घातांक असतो त्याला गुणतो, लक्षात राहू द्या. याचं एक बेसिक सूत्र आहे बघा, एचा घातांक यम असेल आणि त्याचाही घातांक एन असेल तर अशा वेळी एचा घातांक यम गुणिले एन होतो. हे आपण घातांकाच्या नियमामध्ये शिकलेलो आहोत. याच्या पुढे जाऊन सांगतो मित्रांनो. आता बघा, 4 दुने 8 होतील, म्हणजे 2चा घातांक किती होईल इथं? 8 होईल या सूत्रानुसार. पण हे जे सूत्र आहे, हा जो नियम आहे घातांकाचा, तो कंस असल्यानंतर हा नियम काम करतो. इथं मात्र असा काही कंस दिलेला नाही. कंस न देता एक घातांकित संख्या दिली, 2चा चौथा घात ही एक घातांकित संख्या आहे, तिचा पुन्हा घातांक आहे. ज्यावेळेस अशी परिस्थिती असेल, ज्यावेळेस मित्रांनो अशी मांडणी असेल, त्यावेळेस तुम्ही हा वरचा जो घातांक असतो तो आणि त्याचा हा 4 पाया मानायचा, 4 हा त्याचा पाया मानायचा. शेवटची जी घातांकित संख्या असेल, 4चा घातांक 2 आहे इथं, असं लक्षात ठेवायचं. 4चा घातांक 2 आहे, मग 4चा घातांक जर 2 असेल तर ही जी 2 आहे हिला काही न करता तसंच ठेवा आणि 4चा घातांक 2 आहे तो पहिल्यांदा सोडवा. 4चा घातांक 2 म्हणजे 4चा वर्ग, तो होईल 16. आलं लक्षात मित्रांनो? बघा, इथं 2चा घातांक 16 उत्तर येतंय आणि इथं 2चा घातांक 8 असं उत्तर असणार आहे. आणि आपल्याला हा नियम माहीत नसल्यामुळं आपल्याकडून हे एकाच पद्धतीने सोडवलं जाण्याची शक्यता खूप जास्त असते मित्रांनो. तुमच्या लक्षात आलं नसेल मित्रांनो तर पुन्हा अजून उदाहरणं घेणार आहे मी. बेसिक तुम्हाला लक्षात आल्याशिवाय प्रत्यक्ष उदाहरण कसं सोडवायचं हे तुम्हाला समजणार नाही, म्हणून अजून दोन उदाहरणं घेतो आणि पुन्हा एकदा लक्षात आणून देतो की घातांकित संख्येचाही घातांक, कितीही घातांक असू द्या, ते सोडवायचे कसे, त्याचा नियम काय असतो. सेम तसंच उदाहरण घेतो बघा मित्रांनो, 5चा घातांक 2 आहे आणि कंसाचा घातांक 0 आहे. दुसरं उदाहरण त्याच टाईपचं, 5चा घातांक 2 आहे, त्याचा घातांक 0 आहे. आता याचं उत्तर काढायचं आहे आपल्याला. दोन्हीही घातांकित संख्यांची उत्तरं काढण्याची पद्धत एक नाही मित्रांनो. त्याचं कारण ही कंसातली संख्या म्हणजे कंसातली जी संख्या दिसते तो पूर्ण पाया आहे शून्याचा, बरोबर. 0 हा जो घातांक आहे त्याचा पूर्ण हा पाया आहे. इथं मात्र शून्याचा पाया 2 आहे आणि 2चा पाया 5 आहे. येतंय लक्षात? हे कोणत्या नियमाने सोडवायचं? ज्यावेळेस कंसामधल्या संख्येचा घातांक दिली असेल त्यावेळेस कंसातली संख्या जो पाया आहे तो तसाच ठेवा, त्याला गुणिले 0 होईल. इथं गुणाकार होतो ह्या दोघांचा, लक्षात ठेवा. आणि गुणाकार केला की 5चा घातांक बे 0 0 होईल आणि 5चा 0 घातांक असला की त्याचं उत्तर 1 असतं. कोणत्याही संख्येचा घातांक 0 असेल तर उत्तर 1 असतं. इकडं मात्र वेगळं आहे मित्रांनो. इथं फसगत काय होते आपली, इथं घातांक 0 दिसतोय ना, मग याचं उत्तर सुद्धा 1 असेल, अशी अडचण होते. हाच गोंधळ होतो मित्रांचा खूप साऱ्या, आणि मग उत्तर चुकून जातं. पण ज्यावेळेस अशा पद्धतीची मांडणी नसेल, घातांकाचा घातांक दिला आणि त्याचाही पुन्हा घातांक दिला, किती वेळा देऊ द्या, काय करायचं मित्रांनो, वरतून खाली यायचं. सगळ्यात शेवटी जी घातांकित संख्या असेल तिचा पाया शोधा, त्या दोघांचंच उत्तर काढा पहिल्यांदा, म्हणजे ह्या दोघांचा विचार करायचा पहिल्यांदा, कारण असं ब्रॅकेट नाहीये तिथं. तर 0 आणि 2 याचा संबंध काय, 0 हा घातांक आहे आणि 2 त्याचा पाया आहे, तर 2चा घातांक 0 असेल तर त्यावेळेस उत्तर येईल 1, बरोबर. आणि पाचला आपण हातही नाही लावला, 5 तसाच राहील. आता काय झालं, 5चा घातांक 1 झाला आणि 5चा घातांक 1 म्हणजे उत्तर आहे 5. बघा दोनही प्रश्नांची उत्तरं वेगवेगळी आहेत मित्रांनो, लक्षात ठेवा. हे समजावून देण्यासाठीच मी तुम्हाला हा व्हिडिओ देतोय, कारण माझ्या लक्षात आलं खूप सारे मित्र अशा प्रकारची घातांकी संख्या आली रे आली की ते 2 आणि 0चा गुणाकार करतात, 5 2 गुणिले 0, आणि मग त्यांचं उत्तर चुकून जातं, 2 0 0, 5चा घातांक 0 होईल आणि उत्तर 1 येईल. तर हा गुणाकार फक्त अशा पद्धतीची मांडणी असेल तरच होतो. अशा वेळी मात्र तुम्ही सर्वात वरचा घातांक तिचा पाया शोधा, त्याचा घातांक पहिल्यांदा सोडवा. उदाहरणार्थ मित्रांनो, इथं तुम्हाला दिला 2चा घातांक 3, त्याचा घातांक 2, त्याचा घातांक 0, अशा पद्धतीची जर मांडणी आली तर पहिल्यांदा तुम्ही 2चा घातांक 0 याचाच विचार करा, म्हणजे 2चा घातांक 3 तसाच राहील. आता 2चा घातांक 0 त्याचा 1 होईल.
एक घातांक सोडवला आपण. आता पुन्हा तशीच परिस्थिती, पुन्हा आता 1चा पाया 3 आहे, मग 3चा घातांक 1 आहे ना, 2ला काहीच केलं नाही म्हणून 2 तसाच ठेवा, 3चा घातांक 1 म्हणून उत्तर आलं पुन्हा 3. आता 2चा तिसरा घात करा, बे दुने 4, 4 दुने 8, याचं उत्तर येईल 8. बरोबर मित्रांनो, आलं लक्षात? आता तुमच्या जर बेसिक लक्षात आलं असेल तर मी पुढचं जे उदाहरण घेणार आहे, जे व्हिडिओच्या सुरुवातीला घेतलं त्यामध्ये अजून थोडंसं काहीतरी ॲड करतो. ते उदाहरण कसं सोडवायचं गोंधळ होऊ न देता ते समजावून देतो, आणि त्याच्याही पुढे जाऊन घातांक कसा सोडवायचा या संबंधीची अजून एक दोन वेगळी उदाहरणं आहेत तीही समजावून देतो. आजच्या व्हिडिओमुळे तुम्हाला या टाईपची मांडणी आलेला घातांकित संख्या जर आली तर तुमचा पुन्हा गोंधळ व्हायला नको, कायमस्वरूपी तुमची चूक दुरुस्त झाली पाहिजे जर कुणाची होत असेल तर. त्या सर्वांसाठी आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ काही खूप मोठा नसणार आहे मित्रांनो, छोटासाच असणार पण खूप कामाचा असणार मित्रांनो. दोन उदाहरणं तुमच्या समोर घेतली मित्रांनो, दिसताना दोन्ही उदाहरणं सारखीच आहे बघा. 3चा घातांक 3 त्याचा घातांक 0, 3चा घातांक 0 त्याचा घातांक 3, 3चा घातांक 0, इथं 3चा घातांक 3 त्याचा घातांक 0. हे दोन्ही उदाहरणं दिसताना सारखी आहेत, परंतु इथं ब्रॅकेट टाकलंय बघा, कंस टाकलाय. या कंसाचा उपयोग तुमच्या लक्षात आलाय आता. बेसिक त्यासाठी समजावून दिलं मित्रांनो, आणि नंतर अशी उदाहरणं सोडायला तुम्हाला नंतर काही अडचण राहणार नाही. तर चला, पहिल्यांदा ज्यावेळेस कंस नसेल त्यावेळेस काय सांगितलं मी, वरतून खाली यायचं, बरोबर. मग आता सर्वात सुरुवातीला वरती 0 दिसतोय ना, मग त्याचा पाया 3 आहे, मग 3 पाया आहे तर याचीच फक्त हाच पहिल्यांदा घातांक सोडून घ्या. हा 3 जसाच तसा, 3चा घातांक 0 आहे त्याचं उत्तर 1 येईल, बरोबर. आता बघा पुढे अधिक 3चा घातांक 0 आणि पुन्हा त्याचा घातांक 3 आहे. इथं सुद्धा सर्वात सुरुवातीला वरती जो घातांक आहे त्याचा पाया शोधून त्यावर क्रिया करून घ्यावी लागेल. मग शून्याचा घातांक 3 आहे ना, तर हा 3 जसाच तसा राहील, शून्याचा घातांक 3 आहे तो शून्यच राहील, बरोबर. शून्याचा घातांक कितीही असला तरी उत्तर शून्यच येईल, आणि 3चा घातांक 0 असेल तर ते आपण तसेच मांडून घेऊ. आता हे सोडवायला सोपं आहे की नाही, पण हे केलं कसं, तर इथं ब्रॅकेट नसल्यामुळे वरतून खाली आलो. तर 3चा घातांक 1 असेल तर उत्तर 3 येईल, 3चा घातांक 0 असेल तर उत्तर 1 येईल, आणि 3चा घातांक 0 म्हणून उत्तर 1, आणि सर्वांचं उत्तर झालं 3 1 4 आणि 1 5. हे झालं मित्रांनो उत्तर 5. सेम उदाहरण इकडे दिसतंय पण याचं उत्तर वेगळं असणार मित्रांनो, म्हणून तर मुद्दाम हा व्हिडिओ तुम्हाला दिला आहे. या दोन्हींची उत्तर वेगवेगळी असणार. कसं बघा, इथं कंस दिलाय ना, कंसाचा घातांक 0 आहे, हा 0 जो घातांक आहे या मधल्या कंसातल्या सर्वांचा घातांक 0 आहे, मग सगळ्यांचा घातांक 0 आहे तर उत्तर एकच येईल ना डायरेक्ट, बरोबर की नाही. इथं अधिक 3चा घातांक 0 आहे, त्याचा घातांक 3 आहे, हे लक्षात नसेल आलं मित्रांनो तर एक पायरी मी कमी केली होती. चला आपण पहिल्यापासून घेऊ, बेसिकपासून. 3 पाया आहे, ज्यावेळेस 3 ह्या संपूर्ण ब्रॅकेटचा घातांक 0 असेल त्यावेळेस 3 आणि 0 याचा गुणाकार होईल. बघा 3 गुणिले 0 अधिक इथंही तसंच ब्रॅकेटच्या आतली संख्या त्याच्या बाहेरच्या घातांकाला गुणते, मग 3 0 घातांक गुणिले 3 अधिक 3चा घातांक 0. आता लक्षात आलं, इथं 0 होणार, इथं 0 होणार, मग 3चा घातांक 0 अधिक 3चा घातांक 0 अधिक 3चा घातांक 0, सगळ्यांचं उत्तर 1 1 1 आणि उत्तर आलं 3. बघा दोन्ही उत्तरामध्ये फरक पडतो की नाही मित्रांनो, तर हे तुमच्या लक्षात आलं असणार आहे. घातांकित संख्यांची मांडणी कशा प्रकारची आहे त्यावरून घातांकित संख्येचा घातांक सोडवायचा असतो. यानंतरचा अजून एक उदाहरण आहे मित्रांनो, तेही समजून घेऊया. थोडंसं वेगळं आहे पण घातांक कसा सोडवायचा त्या संबंधीचंच आहे. आपण अगोदरच्या उदाहरणात जे बेसिक समजावून घेतलं ते अजून थोडंसं व्यवस्थित तुम्हाला क्लिअर होईल ह्या उदाहरणामुळं. कसं बघा, इथं 3चा घातांक 0 अधिक 9चा घातांक 1/2 बरोबर किती असं विचारलं. 3चा घातांक 0 आहे त्याचं उत्तर 1 असणार. आता 9चा घातांक 1/2 आहे ते कसं करणार, तर आपल्याला एक गोष्ट माहिती आहे काय, ज्यावेळेस घातांक अर्धा असतो ना त्यावेळेस जी पाया असतो त्याचं वर्गमूळ काढायचं असतं, बरोबर. म्हणजे 9चं वर्गमूळ 3 येणार, इथं उत्तर 3 येणार. पण ते कसं होतं ते समजावून देतो बघा. हे जे 9 आहे हे आपण वर्गाच्या रूपात असे लिहू शकतो, बरोबर. याचा घातांक 1/2 आहे, पण ते असं नाही मित्रांनो, हे कंसात टाकावं लागतील आपल्याला, कारण 9चा घातांक 1/2 आहे ना, मग हे कंसामध्ये 9 घेतले ना आपण, याचा घातांक 1/2 करावा लागणार. जर हे ब्रॅकेट टाकलं नाही तर 1/2 आणि ह्या 2चं पुन्हा चेंज होऊन जाईल. आपण आताच राहिलं की 2चा घातांक 1/2 हे ब्रॅकेट न टाकता केलं तर 2चा अर्धा घात करावा लागेल, पण तसं इथं करावं नाही लागणार. कारण काय, 9चा घातांक जर अर्धा असेल तर 9 हे कंसात आहे असं मानावं लागेल, बरोबर की नाही. त्या कंसाचा घातांक अर्धा आहे म्हणून 9 हे कंसात टाकले तर ते वेगळ्या रूपात टाकले, 3चा वर्ग करून टाकले, 3चा वर्ग म्हणजे पुन्हा 9 झाले. आता बघा इथं कंसातले घातांकी संख्या जी आहे तिचा घातांक 2 आहे आणि कंसाच्या बाहेर 1/2 आहे, याचं रूपांतर कसं होईल बघा, 3 यांचा गुणाकार होतो. मी आत्ताच सांगितलं तुम्हाला बेसिक त्यासाठी समजावून सांगितलं. तर 2 गुणिले 1/2 होईल आणि तुम्हाला माहिती आहे याचा छेद 1 आहे, 2 ने 2ला भाग गेला म्हणजे हे कट होऊन गेलं पूर्ण. तर उत्तर काय आलं मग 1 अधिक 3 आणि म्हणून उत्तर आलं 4. मी तुम्हाला सांगितलं ज्याचा घातांक एखाद्या संख्येचा घातांक जर अर्धा असला ना तर जो पाया असतो त्याचं वर्गमूळ काढायचं, तर हे वर्गमूळ आलं बघा अशा पद्धतीने. आणि ते कसं तयार होतं तर या पद्धतीने. चला हे त्याच टाईपचं उदाहरण आहे. पुन्हा बघा 50चा घातांक 0 आहे त्याचं उत्तर 1 असणार, कोणत्याही संख्येचा घातांक 0 असला की त्याचं उत्तर 1 असतं. पुढे 16चाच 1/4 आहे ना, मग हा 4 इथं जसा 2 काढून टाकण्यासाठी वर्ग केला तसं इथं 4 काढून टाकण्यासाठी 16 ही संख्या अशा रूपात लिहायची की तिचा घातांक 4 असला पाहिजे. बघा आता या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल, हे 16 असेही लिहिले तरी चालतील, नाही लिहिले तरी चालतील. पण हे का लिहितोय मी, कारण 16चं रूपांतर अशा संख्येत करायचं की तिचा घातांक 4 असला पाहिजे. तर 2चा जर चौथा घात केला तर काय होईल, 2 ही संख्या 4 वेळा घ्यावं लागेल. बघा 2 2 2 2, बे दोन्ही 4, 4 दोन्ही 8, 8 दोन्ही 16, बरोबर. म्हणजे 2चा चौथा घातांक असं लिहिलं तरी चालेल आणि त्याचा 1/4 घात. आता या दोघांचा गुणाकार होईल म्हणजे 4 4 कट होईल आणि मग 1 अधिक 2 बरोबर उत्तर आलं 3. अशा पद्धतीने मित्रांनो, तर ही उदाहरणं सोडवताना विशेष अशी काळजी घ्यावी लागते. कोणती काळजी घ्यायची हे व्हिडिओत मी तुम्हाला समजावून दिलं मित्रांनो. ब्रॅकेटमध्ये जर घातांक असेल तर आतल्या घातांकाचा बाहेरच्या घातांकाशी गुणाकार होतो, पण ज्यावेळेस ब्रॅकेट नसेल, कंस नसेल, त्यावेळेस वरच्या घातांकाचा खालचा पाया शोधायचा, वरच्या घातांकापासून खाली सोडवत यायचं. कसं ते समजावून दिलं मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ जर लक्षात आला असेल, उदाहरण कसं सोडवायचं लक्षात आलं असेल, तुमची कुठं चूक होऊ शकते हे तुम्हाला जर लक्षात आलं असेल ना, तर आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करून टाकायचं. मित्रांनो, खूप साऱ्या मित्रांचा हा अनुभव असणार आहे, गणित खूप चांगलं असेल त्यांचं, पण अशा पद्धतीचे काही उदाहरणं असतात की ज्यामुळे आपला गोंधळ होतो आणि आपल्याकडून चूक होऊ शकते. अशा चुका तुमच्या लक्षात आणून देण्यासाठी मी अशा टाईपचे व्हिडिओ तुम्हाला देत असतो. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ देखील तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये तुमचा प्रतिसाद लिहायला विसरायचं नाही. आणि चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल किंवा चॅनल तुम्ही अजून सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल पहिल्यांदा सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे यानंतर सुद्धा मी तुम्हाला गणितासंबंधी काही विशेष व्हिडिओ दिला की तो तुमच्यापर्यंत लगेच पोहोचून जाईल. आणि महत्त्वाचं, आपल्या चॅनलवर गणित एकदम सोप्या पद्धतीने हसत खेळत पद्धतीने समजावून दिले जातं. त्यामुळे मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करा. तुमच्या मित्रांना ह्या व्हिडिओची गरज असेल तर तुमच्या किमान 5 मित्रांना आपला व्हिडिओ शेअर करा. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. लवकरच भेटूया गणितासंबंधी अशाच एका महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.